आज shivsena पक्षाचा Vardhapan din सोहळा असून या एकच शिवसेनेचे दोन जे भाग झालेले आहेत त्यांचा सोहळा आहे तो कुठे असणार आहे आणि कोणती shivsena कोणत्या गोष्टीमध्ये कमी पडतीये तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. shivsena पक्षाची स्थापना 19 जून 1966 रोजी बाळासाहेब ठाकरे यांनी mumbai मध्ये केली. तो काळ होता जेव्हा mumbai तील नोकऱ्यांवर, उद्योगांवर आणि शहराच्या आर्थिक सांस्कृतिक केंद्रबिंदूंवर बाहेरून आलेल्या लोकांचा प्रभाव वाढत होता. मराठी युवकांना संधी मिळत नव्हती. अशा वेळी मराठी माणसाला न्याय मिळावा या भावनेतून आणि माझी mumbai माझा हक्क या घोषणा घेऊन शिवसेनेचा उदय झाला. बाळासाहेबांनी मराठी माणसासाठी प्रथम ही भूमिका घेतली आणि एक प्रबळ नागरिक स्थानिक पक्ष उभा केला. मराठी माणसासाठी शिवसेनेचं महत्त्व हे कायमच वरच्या स्थानी राहिलंय. shivsena केवळ एक राजकीय पक्ष न राहता मराठी अस्मितेची चळवळ ठरली. अनेक मराठी तरुणांना त्यांनी नोकरी, सन्मान, हक्क आणि स्वाभिमान मिळवून दिला. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मराठी उमेदवारांना प्राधान्य, सरकारी योजनांमध्ये स्थानिकांना नोकऱ्यांमध्ये आरक्षण आणि mumbai मराठी माणसाचीच आहे ही आग्रही भूमिका शिवसेनेने घेतली. त्यामुळे मराठी जनतेमध्ये एक आपुलकीचं, रक्षणाचं आणि भावनिक नातं शिवसेनेशी जडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता खरी shivsena आणि नवी shivsena यामध्ये काय फरक आहे? तर 2022मध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप झाला. Eknath shinde यांनी शिवसेनेतील अनेक आमदार घेऊन वेगळी भूमिका घेतली आणि भाजपच्या मदतीने सत्ता स्थापन केली. त्यामुळे shivsena ही दोन गटात विभागली गेली. आता खरी shivsena जी म्हटली जाते ती म्हणजे uddhav balasaheb thackeray यांची. तर ही shivsena बाळासाहेबांच्या विचारांप्रमाणे पण अधिक समावेशक आणि धर्मनिरपेक्षतेकडे झुकणारी आहे आणि काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेससोबत महाविकास आघाडी सरकार स्थापन करून सामाजिक प्रश्नांवर केंद्रित राहण्याचा प्रश्न या शिवसेनेचा आहे. यासोबतच मराठी माणूस आणि सर्वसमावेशक विकास असा दृष्टिकोन shivsena uddhav balasaheb thackeray गटाचा आहे. तर दुसरीकडे शिंदे गट जो आहे तो म्हणजे नवी shivsena आहे, ती म्हणजे एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालील गट जो सध्या भाजपसोबत सत्ता चालवतोय. बाळासाहेबांची हिंदुत्ववादी ओळख जपण्याचा दावा या शिवसेनेचा आहे. पक्षाचे चिन्ह व नाव हे निवडणूक आयोगाच्या निर्णयामुळे Eknath shinde यांच्या शिवसेनेच्या ताब्यात गेले.
2022मध्ये एकनाथ शिंदेंनी केलेल्या बंडामुळे शिवसेनेत मोठी फूट पडली. पक्षाचे बरेच आमदार, खासदार, स्थानिक प्रतिनिधी हे शिंदे गटात सामील झाले. त्यामुळे संघटनात्मक ताकद घटली. नेतृत्व फक्त Uddhav Thackeray आणि aaditya thackeray यांच्याचकडे केंद्रित झालं. परंतु त्यांच्याकडून आक्रमक रणनीती, जनसंवाद आणि कार्यकर्त्यांशी थेट संपर्क कमी पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. यासोबतच जर दोन्ही पक्षांच्या सोशल मीडियाचा जर आता विचार केला, कारण सोशल मीडिया सध्या सगळीकडेच, त्याचमुळे त्याचं महत्त्व सध्याच्या युगात जास्त असल्यामुळे या दोन्ही पक्षांच्या सोशल मीडियाचा जर विचार केला तर नक्की कोण सक्रिय आहे, तर शिंदे गट, भाजप, काँग्रेस किंवा इतर पक्ष हे सोशल मीडियावर एक योजनाबद्ध पद्धतीने प्रचार करतात. यामध्ये ते व्हिडिओ असतील किंवा भाषणांचे क्लिप्स असतील, ग्राफिक्स असतील किंवा ट्रेंड्सनुसार ज्या काही गोष्टी सुरू आहेत त्या वापरण्याचा जो त्यांचा प्रकार आहे, यामुळे कुठेतरी हे पक्ष सोशल मीडियामध्ये वरचढ ठरल्याचं पाहायला मिळतंय. ठाकरे गटाचा जर विचार केला तर ठाकरे गटाची सोशल मीडिया टीम ही तुलनेने कमी प्रोफेशनल, कमी सुसंगत असल्याचं काहींचं म्हणणं आहे. अनेक पोस्ट भावनिक असतात पण सतत आणि प्रभावी नसतात. तसेच aaditya thackeray यांच्या पोस्ट जरी असल्या तरीही त्यांची पोहोच मात्र मर्यादित असल्याचं पाहायला मिळतंय. Uddhav Thackeray यांची प्रतिमा जी जुनी माध्यमं असतील किंवा प्रेस असेल, TV असेल, यावरूनच जास्त अवलंबून असल्याचं पाहायला मिळतंय. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस सोबत असताना ठाकरे गटाची ओळख धर्मनिरपेक्ष ठरली. पारंपरिक हिंदुत्ववादी शिवसैनिक यामुळे नाराज झाले. त्यामुळे पक्षाची मूळ मतदार गट ही विचलित झाली. विरोधी बाकावर राहणाऱ्या पक्षाला राज्यात सत्ता, निधी आणि प्रसार माध्यमांमध्ये कमी कव्हरेज मिळाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. यासोबतच कार्यकर्त्यांची जी ऊर्जा आहे ती कुठेतरी कमी असल्याचं सुद्धा जाणवते की जुने शिवसैनिक व कार्यकर्ते वयोवृद्ध झालेत किंवा नवे कार्यकर्ते फारसे तयार झालेले नाहीत असं सुद्धा दिसून येतंय. शिंदे गट सत्तेत असल्यामुळे नवीन इच्छुक लोक तिकडे वळले आहेत. यासोबतच ठाकरे गटाकडे सध्या रस्त्यावर उतरून संघर्ष करणारी संघटना कमी पडल्याचं चित्र आहे. ठाकरे गट अजूनही बाळासाहेबांच्या वारशावर लोकांमध्ये सहानुभूती मिळवत आहे, पण आधुनिक राजकारण केवळ सहानुभूतीवर चालत नाही. सोशल मीडियावर प्रभावी, आक्रमक आणि सतत उपस्थित राहणं हे आजच्या काळाची गरज आहे, जे सध्या ठाकरे गटाकडून पुरेसं होताना दिसत नाहीये. जर हा पक्ष पुन्हा बळकट करायचा असेल तर तरुण कार्यकर्ते तयार करणं, तसेच समाज माध्यमांवर आघाडी घेणं, सामाजिक गोष्टींवर चर्चा करणं, तसेच प्रत्यक्ष जनसंपर्क वाढवणं या गोष्टी अत्यावश्यक ठरणार आहेत.
Shivsena ही केवळ एक राजकीय संघटना नाही, तर ती मराठी जनतेच्या संघर्षाची, अस्मितेची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे. शिवसेनेचे आज दोन गटात विभाजन झाले असले तरी बाळासाहेबांनी पेटवलेली मराठी अस्मितेची मशाल अजूनही नागरिकांच्या मनात धगधगत आहे. खरी शिवसेना कोणती हे ठरवणं कठीण असलं तरी जनतेच्या मनात जी शिवसेना मराठी माणसाच्या आवाजासाठी लढते तीच खरी शिवसेना मानली जाईल. शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने खरी शिवसेना कोणती याचा अंदाज जरी पूर्णतः घेता येत नसला तरी सुद्धा ठाकरे गट कुठे कमी पडतोय हे सांगण्याचा छोटासा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करण्यात आलाय. तर आपल्याला काय वाटतंय, वर्धापन दिनाच्या निमित्ताने खरी शिवसेना कोणती आहे, uddhav balasaheb thackeray यांची की Eknath shinde यांची? तर यासोबतच या व्हिडिओच्या माध्यमातून कोणतीही शिवसेना चुकीची किंवा तिचं काम चुकीचं आहे हे सांगण्याचा प्रयत्न नसून फक्त काय करणं गरजेचं आहे हेच सर्वेनुसार सांगण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. शिवसेना पक्ष हा दोन गटात विभागला गेलाय, तर याबद्दल तुमची मतं काय आहेत हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.